तर मित्रांनो, हे कालपासून आपला सिन्नर तालुक्यातील हे चार किल्ले करण्याचा जो प्लॅन होता त्यामध्ये हा अथर्व अथर्व माझ्यासोबत कालपासून आहे. काल दोन किल्ले केले, आज पण आम्ही दोन ट्रेक करण्याचा प्लॅन केला होता आणि आज देखील तो आहे. तर अथर्व, कसं वाटतं तुला?
मस्त.
हनुमान मंदिरामध्ये आलेलो आहे. तर आता बाबा तुम्ही जरा या मंदिराबद्दलची थोडीशी माहिती सांगा.
अं, या मंदिराची माहिती हे पुरातन मंदिर आहे. पूर्वी या ठिकाणी गावठाण होतं आणि गावठाण असल्यामुळं पूर्वी गवळी लोक इथं असायचे आणि गवळी लोकांनी पूर्वीची स्थापना केलेली आहे. आणि हा पेशवेकालीन किल्ला आहे. त्याच्या अगोदरही गवळ्यांचं वास्तव्य होतं. गवळी लोक गाई वगैरे चारण्यासाठी वरती जात असायचे, गाव असायचं.
जय शिवराय मित्रांनो, मी pravin varkute तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण सिन्नरमधले जवळजवळ चार किल्ले दोन दिवसात करणार होतो. तर आज आपण सकाळी आठचा किल्ला करून आलेलो आहोत आणि आता संध्याकाळचे जवळजवळ पाच वाजून गेलेत. तर आता आपण इथे आलेलो आहोत, दुबेरगड करण्यासाठी आलो आहोत. तर दुबेरगडला तुम्हाला येण्यासाठी आम्ही आता दुबेरगडा दुबेर गावातून आलो आणि इकडे आल्यानंतर इथे एक महादेवाचं मंदिर आहे आणि एक इकडे मागे आम्ही आमची गाडी पार्क केली आहे आणि महादेवाचं मंदिर आहे आणि एक पुरातन मंदिर आहे, एक हनुमंताचं मंदिर. तिथे आल्यानंतर तिथे गाडी पार्क केल्यानंतर आता आपण दुबेरगडाचा आपला हा ट्रेक चालू करतोय. तर चला मग आता आपण निघूयात दुबेरगडाच्या दिशेने आणि जाणून घेऊयात संपूर्ण माहिती दुबेरगडाबद्दलची. तर मित्रांनो, इथं आपल्याला गडाच्या पायथ्याशी शिवभक्त भेटले होते आपले, त्यांच्याशी बोलणं झालं. आता आपण पुढे चाललोय. चला मग पटापट, अंधार होण्याच्या आत आपल्याला किल्ला सर करायचंय. तर वर गेल्यानंतर तुम्हाला किल्ल्याची संपूर्ण माहिती मी देणार आहे. चला मग जाऊयात. तर मित्रांनो, इथे पायरी मार्ग चालू होण्याच्या आधी इथे एक सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे छोटंसं. ते मंदिर पाहून आपण आता पुढे इकडे हे बघा, हे पुढे पायरी मार्ग आहे आणि तो पायरी मार्गाने आपल्याला वर जायचंय. तर दुबेरगडाच्या गडावर जाण्यासाठी येथील गाववाल्यांनी पायऱ्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे मार्ग सोपा आहे अत्यंत. चला मग आता पुढे जाऊयात. तर मित्रांनो, गडाच्या पायथ्याशी असलेल्या महादेव मंदिराच्या बाजूने जो पायरी मार्ग आहे त्या पायरी मार्गाने गडावर जाण्यासाठी जवळजवळ अर्धा तास लागतो. तर मित्रांनो, जेव्हा आपण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पायऱ्या चढून, हे बघा इकडे मागे हा गडाचा कातळकडा आहे, तिथपर्यंत येऊन पोहोचतोय. चला मग आता पुढे जाऊया. तर मित्रांनो, त्या पायरी मार्ग मस्त एकदम आहे, त्यामुळे काही चढाई करताना एकदम सोपं आहे. आणि समोर इकडे पाहू शकता, संध्याकाळचा आपला सूर्य मावळताना आपल्याला हे विहंगम दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. सह्याद्रीच्या डोंगर रांगेतून सूर्य आपल्याला दिसतोय. तर चला मग आता पुढे जाऊयात.
तर मित्रांनो, हे कालपासून आपला सिन्नर तालुक्यातील हे चार किल्ले करण्याचा जो प्लॅन होता त्यामध्ये हा अथर्व अथर्व माझ्यासोबत कालपासून आहे. काल दोन किल्ले केले, आज पण आम्ही दोन ट्रेक करण्याचा प्लॅन केला होता आणि आज देखील तो आहे. तर अथर्व, कसं वाटतं तुला?
मस्त.
मग मजा आली ना ट्रेक करताना?
हो.
मग तर अथर्वला देखील सह्याद्रीच्या या भटकंतीची खूप आवड आहे आणि तो दोन दिवस आपल्यासोबत आहे आणि मस्त गड किल्ले फिरतोय. तर चला आता पुढे जाऊयात. आपण अजून पंधरा वीस मिनिटात गडमाथ्यावर पोहोचणार आहोत. तर गडमाथ्यावर पोहोचल्यानंतर तुम्हाला मी तिथे काय काय आहे आणि तिथली माहिती मी सांगतोय. तर चला मग आता पुढे जाऊयात. आणि मागचा नजारा तुम्ही पाहू शकता. ही जी निसर्गाची कलाकृती आहे ती फक्त सह्याद्रीमध्ये पाहायला मिळते मित्रांनो मित्रांनो तर मित्रांनो, या गडावर वरपर्यंत पायरी मार्ग असल्यामुळे नौके ट्रेकर्सला देखील हा किल्ला सर करण्यासाठी सोपा आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही नक्की या किल्ल्याला व्हिजिट देऊ शकता. आणि सिन्नरपासून हा किल्ला जवळ आहे आणि एका दिवसात हा किल्ला आरामात सर करून होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण या पायरी मार्गाने पायथ्यापासून वर आलो. वर आल्यानंतर हा पायरी मार्ग सरळ पुढे जातो. पुढे तिकडे इकडे मंदिर दिसतंय, मंदिराकडे जातोय. पण इकडे एक बा बाजूला एक काहीतरी पुरातन वास्तू आहे, ती आता आपण पाहूयात. चला मग पुढे जाऊयात. काय वास्तू आहे ती तुम्हाला मी तिथे गेल्यावर दाखवतोय. तर मित्रांनो, इथे गडावर एक दर्गा आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. हा दर्गा आहे, तो पाहून आता आपण पुढे मंदिराकडे जाणार आहोत. चला मग. तर मित्रांनो, हा गडमाथा आहे आणि गडमाथ्याच्या मागच्या साईडने असा आला आहे. इकडे एक जुना दर्गा आहे. तर दर्ग्याच्या इकडनं साईडने असं खाली आल्यानंतर मागच्या साईडला इथे एक मंदिर आहे आणि ते पावलांचे ठसे आहेत. आणि हे कसलं मंदिर आहे ते काही इथे काही लिखित काही दिसत नाहीये, पण इथे एक मंदिर आहे आणि ह्या मंदिराला छोटासा पत्र्याचा शेड केलाय. हे मंदिर पाहून आता आपण इकडे वरच्या दिशेला जाणार आहोत. चला मग पुढे जाऊयात. मित्रांनो, गडमाथ्यावर आणखी एक आपल्याला वास्तू पाहायला मिळते आणि ते आता अवशेष आपण इथे पाहू शकता. आणि इकडनं आता आपण पुढे जाणार आहोत. चला मग पुढे जाऊयात. आणि इकडे कसलं तरी बांधकाम केलंय तर ते पाहू शकता. चला आता गड गडावर असलेल्या मुख्य मंदिराकडे जाऊया. मित्रांनो, या पायवाटेने वर आल्यानंतर मागच्या साईडला एक दर्गा आहे, तिकडे एक जुनी वास्तू आहे आणि इकडे खालच्या साईडला एक देवीचं मंदिर आहे आणि त्याच्यानंतर इकडे एक हे गडावरचं मुख्य मंदिर, आता ते आपण पाहणार आहोत. तर चला आता मंदिराकडे जाऊयात.
मित्रांनो, इथे गडावरचं सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे, तर ते आता आपण पाहणार आहोत. चला मंदिरात जाऊयात. तर हे सुंदर अशी सप्तशृंगी मातेची मूर्ती आहे, ती तुम्ही पाहू शकता मित्रांनो. आणि हा मंदिराचा गाभारा, आणि गाभारा देखील खूपच सुंदर आहे. आणि वर गाभाऱ्यावर सुंदर असे इकडे पाहू शकता छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कोरलेली आहे. इकडे पांडुरंगाची मूर्ती, श्रीकृष्णाची मूर्ती, बाल हनुमानाची मूर्ती असे इथे शिल्प रेखाटलेले आहेत. आणि सप्तशृंगीची विलक्षण अशी मूर्ती तुम्ही पाहू शकता. या गडावरचं हे मुख्य मंदिर आहे, ते आता आपण पाहिलेलं आहे. तर चला आता पुढे जाऊयात. गडावर आज आणखी काय असेल ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हम्म तर मित्रांनो, आता आपण गडमाथा फिरत आहोत. अजून काय इथे पाहण्यासारखं असेल तर ते मी तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर चला आता पुढे जाऊयात. खाली गावकरी म्हणाले की वर दोन पाण्याचे टाके आहेत, तर ते कुठे आहेत ते आता आम्ही त्याचा शोध घेतोय. जर या गडावर ते पाण्याचे टाके भेटलेच तर तुम्हाला नक्कीच मी या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, इकडे मंदिराकडे जाणारी जी पायवाट आहे त्याच्याच बाजूला इकडे खालच्या साईडला इकडे दोन पाण्याचे टाके आहेत, ते तुम्हाला मी दाखवतोय. चला. तर मित्रांनो, हे एक पाण्याचं टाकं आहे आणि त्याच्या बाजूला आणखी एक हे एक पाण्याचं टाकं आहे. तर या गडावर आतापर्यंत मला तरी दोन पाण्याचे टाके इथे पाहायला मिळाले, हे बघा. आणि इकडे एक हे दुसरं पाण्याचं टाकं. तर मित्रांनो, आपण संपूर्ण गडमाथा गडमाथा फिरलेलो आहेत आणि गडावर आपल्याला सप्तशृंगी आईचं मंदिर आहे आणि बाकी पडीक वास्तू आहेत, एक दर्गा आहे आणि दोन पाण्याचे टाके पाहायला मिळेल. आणि आता हा गडमाथा तुम्ही पाहू शकता. आणि आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, त्यामुळे जरा अंधार पडत चाललेला आहे. त्यामुळे आपण जास्त काही गडमाथ्याच्या कानाकोपऱ्यात गेलो नाहीत, कारण की आपण अंधार होण्याच्या आत आपल्याला खाली जायचं आहे. तर तुम्ही हा गडमाथा पाहू शकता. तर चला मग आता आपण खाली जाऊयात. खाली गेल्यानंतर तुम्हाला मी गडाबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण संध्याकाळी जवळजवळ साडेपाच वाजता या दुबेर गडासाठी आलो होतो. आपण अर्ध्या तासातच वर आलो. वर आल्यानंतर आपल्याला वर एक सप्तशृंगी आईचं मंदिर, मुख्य मंदिर आहे, ते पाहायला मिळालं. गणपतीची मूर्ती आहे तिथं बाजूला, गणपतीचं मंदिर आहे, ते पाहायला मिळालं. त्यानंतर मागच्या साईडला एक छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये दगडावर कोरलेल्या पायाचे शिल्प आहेत. आणि त्याच्या बाजूला इकडे वरच्या साईडला मध्यभागी एक दर्गा आहे आणि दुसऱ्या पडीक वास्तू आहेत दोन तीन. आणि गडाच्या जी पायवाट आहे त्या पायवाट्याच्या बाजूला दोन पाण्याचे टाके आहेत. आणि एवढं सगळ्या गडावर आपल्याला आज पाहायला मिळालं. आणि संध्याकाळचा आता जवळजवळ साडेसहा वाजण्याचा टाईम झालेला आहे, त्यामुळे गडावर आता अंधार पडत चालला आहे. त्यामुळे आपण जास्त काही गडमाथा फिरलो नाहीत.
कारण की अंधार होण्याच्या आत आपल्याला खाली जायचं आहे. तर आता आपण हा इथं गडमाथा फिरून आता आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. तर आता बाकीचे आपले सहकारी खाली उतरत आहेत. आपण आता खाली गेल्यानंतर तिथं जे जे जुनं हनुमंताचं मंदिर आहे आणि महादेवाचं मंदिर आहे आणि तिथं जे काही आपल्या गाववाले भेटले त्या त्यांच्याकडून आपण या गडाबद्दलची माहिती आणि ते गावामध्ये पहिले बाजीराव यांचे आजोळी हे दुबेर गाव आहे. तर इथं जे पहिले बाजीराव आहेत त्यांचा देखील इथे या दुबेर गावामध्ये एक वाडा आहे, तो देखील आपण आज पाहणार होतो, परंतु आता जवळजवळ अंधार पडत आले त्यामुळे आपण तिकडे जायचं कॅन्सल केले. पण आपला दुबेरगड आज सर करून झालेलं आहे. तर आता खाली जाऊयात आणि दुबेरगडाबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला खाली गेल्यावर देणार आहे. चला मग आता निघूयात खाली. तर मित्रांनो आज आपण सकाळी आठचा किल्ला केला. आठचा किल्ला करून आपण इकडे दुबेरगड करण्यासाठी आलो होतो. तर आपल्याला यायला उशीर झाला. संध्याकाळी आपण जवळजवळ पाच सव्वा पाचला इथे आलो. तर आल्यानंतर इथं पायथ्याशी पायथ्याशी आपल्याला इथं जनार्दन स्वामींचं जे इथं आश्रम आहे त्या आश्रमाच्या इथं आपल्याला हे बाबा भेटले. तर त्यांना आपण गडाबद्दल विचारलं तर त्यांनी आपल्याला योग्य ते मार्गदर्शन केलं. त्यानुसार आपण गडावर गेलो. गडावरनं जेव्हा आपण आता आलो तर आता जवळजवळ एक तासात आपण गड फिरून आलेलो. तर आल्यानंतर इथं बाबांच्याशी मागाशी माझं बोलणं झालं की मला गडाबद्दल थोडीशी माहिती आणि ते जे एक जुनं हनुमंताचं मंदिर आहे आणि इथे जे जनार्दन स्वामींचं जे मठ आहे आश्रम, त्या आश्रमाबद्दल त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेणार घेणार आहोत. तर आता चला मग आता आपण हनुमान मंदिराकडे जाऊयात आणि बाबांच्याकडनं त्यांच्याच तोंडून हनुमान मंदिराची माहिती जाणून घेऊयात. तर चला मग चला चला.
ठीक आहे, चला चला मंदिराकडे चला, चला मंदिर
तर मित्रांनो आता आपण हनुमान हनुमान मंदिरामध्ये आलेलो आहे.
दिसतं ना बरोबर.
तर आता बाबा तुम्ही जरा या मंदिराबद्दलची थोडीशी माहिती सांगा.
या मंदिराची माहिती म्हणजे पुरातन मंदिर आहे. पूर्वी या ठिकाणी गावठाण होतं आणि गावठाण असल्यामुळं पूर्वी गवळी लोक इथं असायचे आणि गवळी लोकांनी पूर्वीची स्थापना केलेली आहे. आणि हा पेशवेकालीन किल्ला आहे.
ओके.
त्याच्या अगोदर ही गवळ्यांचं वास्तव्य होतं. गवळी लोक गाई वगैरे चारण्यासाठी वरती जात असायचे, गाव असायचं. आणि काही विपत्ती आपत्ती आल्यानंतर ते गाव तिकडे गेलं.
हां.
आणि हा मारुती कल्पांती मारुती आहे.
ओके.
कल्पांती म्हणजे मोठी शिळा आहे, दगड, मोठा दगड, त्याच्यावरती कोरलेला मारुती आहे.
हां. बरोबर.
म्हणजे किती कल्प जरी गेले तरी मारुती हा शेवट होणार नाही, असा हा याला कल्पांती मारुती म्हणतात.
हां. बरोबर. ओके.
आणि यानंतर वरती गडावरती या ठिकाणी सर्व दहा दैव देवतांच्या ठिकाणी वास्तव्य आहे.
बरोबर.
दैवत दहा दैवत आहे, दहा देवतांचं वास्तव्य आहे.
हां.
त्यापैकी वरती दत्त आहे, खंडराव आहे, देवीच्या पाऊतका आहे, पुढे या बाजूला अलीकडून पिराचं दैवत आहे, पिराच्या पलीकडून एक पाण्याचं तळ आहे, तळ्याच्या शेजारी इथं म्हसोबा आहे, म्हसोबाचं दैवत आहे आणि मोठा पीर आहे मोठा बाबा.
हा
आणि परत एक गुप्त रीतीने तिथं तुळजा मातेचं स्थान आहे वरती, तर ते काय म्हणजे अजून कुठं उलगाडा त्याचा झाला नाही, परंतु आहे ते.
हा
आणि पायथ्याला इथं खाली मारुती मंदिर, शेजारी छत्रपाल भैरवनाथ महाराज मंदिर आहे. आणि परत त्या ठिकाणी या ठिकाणी आता पूर्वी म्हणजे तीस पस्तीस वर्षापूर्वी राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे शिष्य परमपूज्य एकशे आठ स्वामी अमरगिरीजी महाराज साधू होऊन गेले आणि त्या ठिकाणी थांबून त्यांनी लोकांकडून पाच पाच दहा हजार रुपये दक्षिणा जमा करून हे मोठं मंदिर बांधलं. एक लाख पासष्ट हजाराचं नंदीपिंड बसून त्याची प्राणप्रतिष्ठा स्थापना करून आज त्याला पस्तीस ते तीस ते पस्तीस वर्ष होत आले.
बरोबर
आणि त्यानंतर ही प्राप्त झाल्यानंतर ही बाबाजींनी या ठिकाणी चार पाच सहा मंदिर इथं बांधलेले आणि ते आता जंगली बाबाच्या आश्रमात होते, ते कोरोनामध्ये त्यांचं महानिर्वाण झालं.
बरोबर बरोबर
आणि सर्व ह्या गोष्टी करत असताना या ठिकाणी आता मी मला सांगून गेले की भाऊ भाऊसाहेब इथे लक्ष राहू दे आणि तुझ्याशिवाय कोणी लक्ष ठेवणार नाही, तुला पैसे देतो, तुला धान्य देतो, म्हणून मला काहीच नको, आपल्याला शाश्वत मालमत्ता पाहिजे, ती मिळवण्याकरता आज मी या ठिकाणी माझ्या चार पाच गाडी घेऊन थांबलेलो आहे. रात्री साडेतीनला उठतो, आंघोळ पांघोळ करून मारुतीची महादेवाची साडेचार सव्वा चारला पूजा आटोपतो आणि मस्तक आपला काकडा विधी करतो आणि मनाला समाधान आनंद होईल असं मी या ठिकाणी वागतो. आणि ही जी मला जी सर्व माहिती आहे ही माहिती तुम्हाला सांगितली. यानंतर गावामध्ये थोरले बाजीराव पेशव्यांचं जन्मस्थान आहे.
हा
ते जन्मस्थान त्यावेळेला पूर्वी ते त्यांचे सुद्धा या ठिकाणी वरती येणं असायचं, तर त्या गडावरती पाण्याच्या टाक्या आहेत, तळे आहे, परत या ठिकाणी त्यांच्या चौक्या आहे, पूर्वीच्या चौक्या, की त्या चौकीमध्ये बसून तर कोण कोणत्या बाजूने कोणता शत्रू येतोय, कुठल्या मार्गाने येतोय हे सर्व वरतून दिसतंय.
हो
जो कमीत कमी पंचवीस पंचवीस किलोमीटर अंतरापर्यंत सर्व दिसतंय, वरती सगळं दिसतंय. आणि त्या अनुषंगानं त्यांनी त्या समोर त्या डोंगराच्या पश्चिम दिशेला आणि या बाजूला पूर्व दिशेला या ठिकाणी चौक्या बनवलेल्या होत्या. त्या चौक्या अशा ठिकाणी आहेत की तिथून वरती बसल्यानंतर चारही बाजूला आपल्याला नजर टाकता येते आणि काय चाललं, शत्रूच्या काय हालचाली त्या सर्व आपल्याला दिसतात.
बरोबर बांधलेलं बरोबर बरोबर
अशा दृष्टीने पूर्वी ते बांधलेले. आज त्याच्या फक्त अस्मिता राहिलेल्या आहे, ते काही जागृत काही राहिलं नाही, पण त्याच्या अस्मिता औषध राहिलं फक्त अस्मिता, त्याला अस्मिता म्हणतात.
राहिले नाहीत आता ते अवशेष राहिले आता बरोबर. ओके हा बरोबर, अस्मिता राहिले. तर आता आपण बाबा हनुमंताच्या मंदिराची माहिती घेतलेली आहे आणि तुम्ही गडाची पण मला माहिती दिलेली आहे.
हा, अस्मिता.
तर आपण आता हे जे जनार्दन स्वामींचं जे इथे आश्रम आहे त्याबद्दल थोडीशी माहिती आपण तिकडे जाऊन घेऊयात. तर चला.
चला ना.
हा. तर मित्रांनो, हे इथे बाबांनी हनुमंताची अशी मस्त पूजा केली, इथे दिवे लावलेले आहेत, पाहू शकता. खूपच सुंदर असं हे मंदिर आहे आणि विलक्षण अशी मूर्ती आहे आणि त्या मूर्तीचा इतिहास त्याहून अधिक आणि एकदम विलक्षण असा इतिहास आहे, तो आज आपल्याला बाबांनी आपल्याला सांगितलेला आहे. तर आता आपल्याला जनार्दन स्वामींचा आता ते आश्रमाबद्दल सांगणार आहे, तर चला आपण तिकडे जाऊयात.
हो, एकदम पुरातन. चला.
तर मित्रांनो, जनार्दन स्वामींच्या आश्रमात आल्यानंतर इथं समोरच एक नंदी आहे आणि या नंदीचं विलक्षण असं मूर्ती तुम्ही पाहू शकता. नंदीच्या माथी इथं शेषनाग आहे आणि इकडे पुढे कासव आहे आणि शिवलिंग देखील खूपच सुंदर आहे. तर आता आपण पाहणार आहोत इथे हे कासवाची मूर्ती आहे, ते पाहून आता इकडे पुढे आल्यानंतर इकडे तुम्ही हे महादेवाचं मंदिर आहे. मित्रांनो, हे महादेवाचं पिंड तुम्ही पाहू शकता आणि हा मंदिराचा गाभारा खरोखर खरोखर खूपच सुंदर असं हे मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण जनार्दन स्वामींचं जे आश्रम आहे ते पाहिलं. इथं नागेश्वर मंदिर आहे, इथं महादेवाचं मंदिर आहे, ते ते आपण पाहिलेलं आहे. आता बाबांच्याकडनं त्या मंदिराबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर बाबा, या मंदिराबद्दल थोडीशी माहिती द्या.
माहिती अशी आहे की आज तीस ते पस्तीस वर्षापूर्वी ते बाबा येऊन गेले इथं, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांचे शिष्य अमरगिरीजी महाराज. त्यांनी ही संकल्पना मांडली. त्यांचं डुबेरवाडीला मंदिर झालं, त्यानंतर दोन नंबरला हे झालं, तीन नंबरला सायखिंडी करे घाटात झालं, चार नंबरला होणार होतं, पण पाचव्या नंबरला इकडं वणीबशी बोराळा गाव आहे, त्या ठिकाणी एक मंदिर झालं महादेव. वाढता हा पुण्यधर्म केला. साधू संतांचं कार्य असतं की वाढता पूर्ण धर्म केला. आम्ही वैकुंठवासी आलो ह्याची कारणाशी बोलले तर ऋषी भावे साच वार्ता या या उक्तीप्रमाणे त्यांचं ते कार्य असतं ते करत असतात. ते या ठिकाणी त्यांनी पाच पाच दहा दहा रुपये लोकांकडून वर्गणी दक्षिणा जमा करून या मंदिराची निर्मिती केली. आणि केल्यानंतर त्यांच्या असं होतं धा धारणा होती की वाचाशुद्धी झालेली होती. कोणालाही भस्म देणं, कोणाचे काही मानसिक प्रकार किंवा इतर काही घरातले प्रकार जो बाधा असते ती बाधा ते नाश नाश करायची आणि त्यापासून त्यांना पैसा मिळायचा. आणि पैसा मिळवून त्यांनी अख्खा इथं सत्कारही लावला की सुखी त्याने व्हावे जग निववावे अज्ञानाशी लावावे सन्मार्गाला. या उक्तीप्रमाणे त्यांनी दुसरी उक्ती अवलंबली आणि त्या उक्तीप्रमाणे कोणीही गरिबांनी यावं आणि महादेवाला पाणी घालावं, अगरबत्ती लावावी, पाणी घालावं आणि त्याची पूजापाठ करावी आणि सुखी समाधानी वाहून जावं. हे मंदिर त्याच्याकरता बांधलेलं आहे त्यांनी इथं आणि या जगाला सुखाकरता बांधून दिलेलं आहे. आणि ते सुख सर्वांनी घ्यावा आणि त्या सुखातून कुणी वंचित राहू नये म्हणून त्यांनी आज या ठिकाणी आपल्यासोबत निर्मिती करून दिली. आणि निर्मिती करून देऊन आज ते जंगली बाबाच्या आश्रमात होते, परंतु म्हणे धन तारी धन मारी, पैसा जास्त आला की तो काहीतरी आपल्याला घाताला कारण होतो. बाबाजी सांगायचे की आपल्या घरी आलेला देवाधर्माचा पैसा हा ज्या दाराने आला त्याच्या विरुद्ध दाराने त्याला बाहेर काढून द्यायचा, ठेवायचा नाही. परंतु त्यांच्याकडे ती चुकी झाली, त्यांनी तो पैसा जमा करून ठेवला, तो डोळ्यावर आला आणि ते त्या ठिकाणी त्यांच्या महानिर्वाणाला कारण ठरले.
तर बाबांनी आपल्याला खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, या दुबेरगडाबद्दल जर सांगायचं झालं तर दुबेरगडाची उंची समुद्र सपाटीपासून दोन हजार सहाशे दहा फूट इतकी असून हा गिरिदुर्ग प्रकारातील एक किल्ला आहे. तर बाबा, या दुबेरगडावर जर समजा यायचं असेल तर आपल्याला बस कुठपर्यंत येते आणि कुठून बस पकडावी लागते?
बस या ठिकाणापासून साधारणतः दीड किलोमीटर अंतरावर आहे. सिन्नर ते सिन्नर ते ठाणगाव, सिन्नर समशेरपूर, पाडळी या ज्या गाड्या जाणाऱ्या गाड्या आहेत या बस सर्व साधारणतः अर्ध्या अर्धा तासाला बस चालू आहे.
ओके, म्हणजे दुबेर गावापर्यंत. हा, ओके, हा, अर्ध्या अर्धा तासात. तर मित्रांनो, जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही सिन्नरवरनं तुम्ही बस पकडून येऊ शकता आणि तसं तुम्ही घोटीवरनं पण सिन्नरला येणाऱ्या बस असतात, त्या बसने तुम्ही इकडे येऊ शकता.
हां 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 आहे आहे.
तर मित्रांनो, हा जो आपला दुबेरगडाचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा हा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता आपला हा व्हिडिओ आपण इथे थांबूयात आणि बाबांनी खूप चांगली अशी माहिती दिली, तर बाबा तुमचं खूप खूप धन्यवाद. कारण की मित्रांनो, असे लोक या आता या जगामध्ये आहेत म्हणून आपल्याला या गडांचा किंवा येथील जे गावांचा जो इतिहास आहे, मंदिरांचा इतिहास आहे, तो यांच्या अभ्यासामुळे आपल्यापर्यंत पोहोचतोय आणि हा व्हिडिओ, हा इतिहास आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग आता आपण व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. चला.